की मी या नाशिकच्या उमेदवारा उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे, पूर्णपणे माघार घेतलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळांच्या या वक्तव्यावरून महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं जाणवतंय. एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असताना दुसरीकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे सहा दिवस शिल्लक असताना महायुतीकडून उमेदवारही जाहीर होत नाहीये. परिणामी कधी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट तर कधी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने नाशिकच्या जागेवर केलेला दावा फोल ठरतोय. छगन भुजबळ यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानं या जागेवर पुन्हा भाजपने दावा केल्यामुळे नाशिकची ही जागा नेमकी कोणत्या पक्षाला कधी मिळणार असा प्रश्न निर्माण झालाय. शहरात तीन आमदार, नाशिक महानगरपालिकेत एक हाती सत्ता, त्यामुळे साहजिकच भाजपने पुन्हा एकदा पूर्वीप्रमाणे नाशिक लोकसभा मतदारसंघ आपल्यालाच मिळावा यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. जोपर्यंत महायुतीमध्ये नाशिकच्या जागेसाठी बोलणं सुरू आहे तोपर्यंत भारतीय जनता पक्ष नाशिकच्या जागेवर दावा करत राहील असा आशावाद भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण यांनी केल्यानं पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना महायुतीतूनच आव्हान मिळालंय.
नाशिक लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाचा दावा हा शेवटच्या चर्चेवरती शिक्कामोर्तब होईपर्यंत नक्की राहणार आहे. आमचा नाशिक लोकसभेवरचा भारतीय जनता पक्षाचा जो दावा आहे तो नैसर्गिक आहे आणि न्याय्य आहे. शहरामध्ये आमचे तीन आमदार आहेत, महानगरपालिका आमच्या ताब्यामध्ये आहे. शहरामधली, जिल्ह्यामधली, उत्तर महाराष्ट्रातली लोकांनी वेगवेगळी लोकशाहीतली शक्ती केंद्र जी आहेत ती आमच्या ताब्यामध्ये दिलेली आहेत. साहजिकच माननीय मोदीजींना मानणारा, देवेंद्रजींना मानणारा, भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदार इथं मोठ्या प्रमाणावरती आहे आणि जोपर्यंत महायुतीतल्या जागा वाटपावरती शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत नाशिकच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाचा दावा कायम राहील. भारतीय जनता पक्षाचा नाशिक लोकसभेवरचा दावा हा नैसर्गिक आहे आणि न्याय्य आहे. भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या नाशिक लोकसभेच्या बाबतीत अतिशय तीव्र अशा भूमिका आहे.
नाशिकच्या जागेसाठी एक महिन्यावर मतदान येऊन ठेपलं असलं तरीही अजूनही नेमका उमेदवार कोण याची चाचपणी तीनही पक्षात सुरू आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासमोर नेमकी कोणाला उमेदवारी द्यायची असा पेचप्रसंग निर्माण झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या शिफारसीनुसार स्वतः नाशिक लोकसभा मतदारसंघात छगन भुजबळांनी उमेदवारी करावी असा गौप्यस्फोट दोन दिवसांपूर्वीच दस्तूरखुद्द छगन भुजबळ यांनी केला आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून इच्छुक असलेले हेमंत गोडसे यांच्या चेहऱ्यावर तात्पुरता आनंद पाहायला मिळाला.
मात्र हेमंत गोडसे यांनाही जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या रूपाने पक्षातूनच आव्हान मिळालंय. परिणामी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाही उमेदवारीसाठी वारंवार ठाण्याला चकरा माराव्या लागतायत. दरम्यान संभाजीनगर, ठाण्यासह दक्षिण मुंबईची जागा देखील आता शिवसेनेच्या वाट्याला जाणार आहे. त्यामुळे किमान नाशिकची जागा तरी भाजपाला मिळावी असा आग्रह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा आहे. तर दुसरीकडे उमेदवारी जाहीर झालेली नसताना विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी आपला प्रचार सुरूच ठेवलाय. या प्रचारादरम्यान प्रचारपत्रकावर हेमंत गोडसे यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसह एकेकाळी त्यांचा नेता असलेल्या राज ठाकरेंनाही स्थान दिल्यानं गोडसे यांचा प्रचारही चर्चेत ठरू पाहतोय. भुजबळ निवडणुकीतून आऊट झाल्यानंतर साहजिकच ही उमेदवारी एकनाथ शिंदे गटाच्या हेमंत गोडसे यांना मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र ऐनवेळी जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या वारंवार भेटी घेतल्यानं विद्यमान खासदारांना पक्षातून खोडा घातला जातोय. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर हे देखील शिंदे गटाच्या वाटेवर असून सिन्नर, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक इथल्या नाराज नगरसेवकांना सोबत घेऊन ते देखील ऐनवेळी एकनाथ शिंदे गटाच्या खासदारकीचे उमेदवार असू शकतात अशीही चर्चा आता नाशिकमध्ये रंगू लागली आहे. महायुतीकडून उमेदवार जाहीर होण्यास विलंब होत असल्याचा फायदा अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना होत असल्याचं छगन भुजबळ यांनीही मान्य केलंय.
पण पहिल्या आठवडा तर झाला नाही, पण दुसरा गेला, तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या, कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले. म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतायत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे. आणि अजून सुद्धा जे आहे ह्या चर्चेच्या या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही. आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे. ताबडतोब कोण ही जागा लढवणार, कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण, हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे. नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये, कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत.
आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे, संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे, डेडलॉक आपणच उघडायला पाहिजे. आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला आणि इतरांना सांगू इच्छितो की मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला, माझं नाव सुचवलं, आग्रह धरला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर होऊन आता तब्बल सव्वीस दिवस झाले, तर दुसरीकडे महायुतीकडून जागा कोण लढणार आणि उमेदवार कोण असणार हे देखील निश्चित होत नाहीये. या सगळ्या गोंधळामुळे मतदारांसह महायुतीचे कार्यकर्ते देखील संभ्रमावस्थेत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उमेदवारीबरोबरच नाशिकचीही उमेदवारी जाहीर होईल अशी अपेक्षा एकनाथ शिंदे गटाला होती, मात्र ती देखील अपेक्षा फोल ठरली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे यांना एकनाथ शिंदे यांनी संधी दिली, मात्र नाशिकमध्ये एकनाथ शिंदे यांनी उमेदवार का जाहीर केला नाही? एकनाथ शिंदेंवर भाजपचा दबाव आहे का? एकनाथ शिंदेंनी जर उमेदवार उभा केला तर छगन भुजबळांची राष्ट्रवादी काँग्रेस एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला मदत करेल का? असे एक ना अनेक प्रश्न कदाचित एकनाथ शिंदे यांच्यासमोर उभे ठाकले असावेत. त्यातच आता भाजपने देखील नाशिकच्या जागेवर दावा केल्यानं एकनाथ शिंदे यांच्यासमोर उभ्या राहिलेल्या पेचामध्ये आणखीनच भर पडली आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे लवकर उमेदवार जाहीर करत नसल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. Kiran Naik, Lokmat dot com, Nashik.